राहुरी तालुक्यातील उंबरे येथे जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज बीज निमित्त ब्रह्मीभूत वैकुंठवासी रघुनाथ महाराज उमरेकर यांच्या कृपा आशीर्वादाने आणि हरिभक्तपरायण गुरुवर्य मच्छिंद्र महाराज ढोकणे यांच्या अधिपत्याखाली व उंबरे ग्रामस्थांच्या सहकार्याने 9 मार्च ते 16 मार्च या कालखंडात संपन्न होणाऱ्या अखंड हरिनाम सप्ताह तुकाराम महाराज गाथा पारायण सोहळ्यास मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. डॉक्टर तनपुरे कारखान्याचे चेअरमन नामदेव पांडुरंग ढोकणे व पंचायत समितीचे माजी सदस्य सुनील आडसुरे आदी मान्यवरांच्या हस्ते अभिषेक करून सप्ताह प्रारंभ करण्यात आला. या सप्ताहामध्ये रात्री 8 ते 10 या वेळेत हरिभक्त परायण शुभम महाराज कांडेकर, ईश्वर महाराज कदम, रामकृष्ण महाराज शास्त्री बीड, राम महाराज झुंझुरके, डॉक्टर रविराज महाराज शिरसाट, राजेंद्र महाराज सदगीर, अनिल महाराज पाटील, अनिकेत महाराज बांगर यांची जाहीर हरिकीर्तने होणार असून रविवार दिनांक 16 मार्च रोजी सायंकाळी 6 ते 8 या वेळेत हरिभक्त परायण मच्छिंद्र महाराज ढोकणे यांचे कालाचे कीर्तन होऊन महाप्रसादाने सप्ताहाची सांगता होणार आहे. तरी जास्तीत जास्त भाविकांनी या धार्मिक सोहळ्याचा लाभ घ्यावा असे आवाहन सप्ताह कमिटी व मच्छिंद्र महाराज ढोकणे यांनी केले आहे.
महाराज ढोकणे उमरेकर, श्री संत जगद्गुरु तुकाराम महाराज प्रतिष्ठान संचलित अखंड हरिनाम सप्ताह 9/3/2025 ते 16/3/2025 या कालखंडात आयोजित केलेला आहे. तरी सर्व भाविकांना या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालेंद्र ढोकणे, राहुरी.